मी आद्या आहे. आद्या मी दोनाच्या पिठाची आप्पे करायला.
आद्या आप्पे करते. हा, मकाच्या पिठाचे आप्पे.
आद्या मक्याच्या पिठाचे आप्पे करते.
हे टाक आता त्याच्यात. हे टाक. कांदा टाकला का नाही आद्या त्यात? कांदा टाकलाय ना? आता काय टाकते आद्या?
ही.
काय आहे हे?
टोमॅटो.
हा, आता आद्या कशी हलवते बघा. छोटी छोटीच आहे आद्या आमची, पण किती छान.
आद्या, काय काय टाकलंस ग तिच्यात? काय टाकलंय?
काय काय टाकलं सांग. मग कांदा, मीठ, मीठ
टोमॅटो, कांदा, एवढं. अजून काटकी. मीठ.
टाकलं की. मीठ टाकून झालं ग आद्या, मीठ टाकून झालं.
का? आणि काय टाकायचं?
मीठ टाकले, जिरं पूड टाकले, अजून काय टाकलं? तिखट टाकलं थोडं.
अजून काय टाकलं? हात.
काय टाकलं?
हात.
हात कसला टाकला?
हात.
हळद, हळद.
हळद होय, हळद हळद टाकली आद्यानं.
का टाकी.
हळद टाकली आमच्या आद्यानी. हा, बस की आता.
नको असं काय अजून मम्मा.
काटू.
मी लय जोरात का असं करते.
काय करते ग तू?
असं असं.
त्याला काय म्हणतात?
टोमॅटो.
तसं करते त्याला काय म्हणतात? मिक्स करते ना तू सगळं बॅटर, हो ना?
मकाचे पिठाचे तयार झाले, या खायला.